श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाचा इतिहास आणि औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असे वरदान का मिळाले हे पाहणार आहोत. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णुभक्त निघाला. त्याचे त्या हिरण्यकशिपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न केले, पण देव तारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला, काय रे कार्ट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? प्रल्हाद म्हणाला, बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालाच्या या खांबात आहे का? तर प्रल्हाद म्हणाला, हो आहे. ते ऐकताच हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोरात लात मारली. तेव्हा कडाड असा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरावर मात करून श्री विष्णूंनी केला खरा, परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते नृसिंह सरस्वती रूपी विष्णूंच्या नखात भरले. त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व श्री नृसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसवायला सांगितले. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नृसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. उग्र रूप नृसिंह शांत झाला तेव्हा लक्ष्मीवर प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णू सुद्धा शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ती यामुळेच. श्री गुरु नृसिंह यती नरसिंह मंत्राची उपासना करताना औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार. त्यामुळे मागील अवताराप्रमाणे औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती.
श्री स्वामी समर्थ.
अमरेश्वर सानिध्यात राहत असताना मध्यान्हकाळी 64 योगिनी तेथे येऊन श्रीगुरूंची पूजा करीत व त्यांना आपल्या मंदिरात घेऊन जात.
तुमच्याकडे असलेली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे तुमचा आनंदित असलेला चेहरा. जगातील कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी या गोष्टीशी कधीही तडजोड करू नका, कारण कधी कधी आपण खूप काहीतरी मिळवण्याच्या नादात आजचा जो काही आनंद आहे, प्रसन्नता आहे, खुशी आहे, ती विसरून जातो.
त्यांच्याकडून श्रीगुरू पुन्हा औदुंबराखाली परत येत. त्यावेळी श्रीगुरू यती गावात भिक्षा मागायला जात नसत. त्यामुळे सदा सर्व काळ अरण्यवासात राहणारा तो यती जिवंत तरी कसा राहतो याचेच सर्वांना आश्चर्य वाटू लागले.
म्हणून जगात तीच व्यक्ती धनवान आहे जी आतून प्रसन्न आणि आनंदी आहे.
एखाद्या इसमाला श्री स्वामी
ठेवून तो यती दुपारच्या वेळी काय करतो हे बघावे ठरविण्यापर्यंत लोकांच्या कुतूहलाची मर्यादा गेली. त्याप्रमाणे काही ब्राह्मण लोक मध्यान्ह समयी वस्तुस्थिती पाहावयाला संगमस्थानावर गेले. परंतु त्या ब्राह्मणांच्या मनात अचानक भीती निर्माण झाली. त्यावेळी एक गंगानुज मात्र आपल्या शेताची राखण करीत होता. त्याने काठावरून श्रीगुरूंना पाहिले. योगिनी नदीतून पूजेला आल्यावर श्रीगुरु पाण्यातून पुढे जाऊ लागताच नदीचे पाणी दुभागात होऊन श्रीगुरूंना वाट मिळाली. त्यानंतर 64 योगिनींसह ते गंगेत मध्यापर्यंत चालत गेले व तेथे भिक्षा करून ते नंतर परत आले. नदीच्या पाण्यातून वाट मिळणे व देवकन्यांकडून पूजा होणे या गोष्टी पाहून त्यावेळी आपल्या शेतातून ते सर्व दृश्य पाहणारा तो गंगानुज आश्चर्यचकित झाला व श्रीगुरु हे परमेश्वराचेच अवतार आहेत याबद्दल त्याची खात्री पटू लागली. दुसऱ्या दिवशी त्या प्रकाराची नीट परीक्षा घेण्याचे त्यांनी ठरवले. नदीच्या पाण्यात त्यांना पाऊल टाकताच पाणी द्विभाग झाले व नदीच्या मधोमध रस्ता तयार झाला. त्यांच्या पाळतीवर असलेल्या गंगानुजानेही त्यांच्या मागोमाग जाण्याचे ठरवले व त्याप्रमाणे गेल्यावर त्याला नदीच्या प्रवाहात एक रत्नखचित गोपुरांनी युक्त असलेले अनुपम नगर दिसू लागले. दुसरी अमरावतीच होती जणू काय ती. श्रीगुरुरूपी सूर्य उगवताच सारे लोक आरती घेऊन आले व त्यांनी श्रीगुरूंची षोडशोपचारांनी पूजा केली. श्रीगुरूंनी आपल्या मागून आलेल्या गंगानुजला विचारले, काय रे, तू का आलास इथे? स्वामी, मी सहजच आपल्या दर्शनाला आलो आहे. हे यतिराज, तूच गिरिजारमण शंकर आहेस, तूच त्रिमूर्ती आहेस. तुझ्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान मायामोहामुळे मला झाले नाही, परंतु आता मला आपण उद्धारावे, मी आपणाला शरण आलो आहे. अरे गंगानुजा, आजपासून तुझे दैन्य संपले व वृत्तित्वावस्था चालू झाली. तुझ्या मनातल्या सर्व कामना पूर्ण होतील, पण ही सर्व हकीकत कोणाला सांगू नकोस. ज्या दिवशी या रहस्यातले अवाक्षर कोणालाही सांगशील त्याच दिवशी या जगाचा तू निरोप घेशील, हे लक्षात ठेव. मुनिराज, मी कोणालाही हे वर्तमान सांगणार नाही, असे बोलून श्रीगुरुबरोबर तोही परत काठावर आला. ती दिव्य नगरी लुप्त झाली व नदीचे पाणी पूर्ववत वाहू लागले. त्याचे दोन भाग होऊन वाट तयार झाल्याचा मागमूसही तिथे राहिला नव्हता. काठावर परत आल्यावर श्री गुरु औदुंबराखालील आपल्या नित्यवसतिस्थानाकडे गेले व तो शेतकरी आपल्या शेतात गेला. त्या दिवशी शेताची देखभाल करताना त्याला एक विचित्र वेल एका ठिकाणी दिसली. ती वेल उपटून टाकावी म्हणून त्याने प्रयत्न केला, परंतु तिचे मूळ खोलवर गेली होती. त्याने हाताने ती उपटता येत नव्हती. कुदळ आणून खणताच त्याच जागी त्याला जमिनीत पुरलेला संपत्तीने भरलेला हंडा मिळाला. त्याने तो निधी मिळताच श्रीगुरूंकडे धाव घेतली व त्या दिवसापासून तो श्रीगुरूंचा निस्सीम भक्त झाला. तो गरीब आता श्रीमंत झाला होता. एकदा त्याने काशी व प्रयाग ही क्षेत्रे पाहण्याची उत्सुकता श्रीगुरूंना दाखवली.
तेव्हा पंचगंगा संगम दक्षिणेकडील काशीपूर व कोल्हापूर हेच दक्षिण प्रयाग असे सांगून प्रत्यक्ष त्रिस्थळी दाखवण्याचे आश्वासनही दिले. व्याघ्र खजिन्यावर आपण बसून त्याला ब्राह्मणाकडे ते कातडे मागून घट्ट पकडावयाला सांगितले. तेव्हा योग प्रभावाने ते आकाशातून संचार करीत लगेच म्हणजे सकाळीच प्रयागाला गेले. तेथे स्नान करून मध्यान्ही विश्वनाथाचे दर्शन काशीक्षेत्रात घेऊन पुढे गया तीर्थक्षेत्रालाही त्याला घेऊन गेले. मनोवेगाने जाणाऱ्या त्या श्रीगुरूंना स्थळकालाच्या मर्यादेचे कसले बंधन? सूर्यास्त होण्याच्या सुमाराला त्रिस्थळी यात्रा आटपून अमरेश्वरला परत सुद्धा आले ते. थोडीफार कीर्ती प्रकट झाली आहे तेव्हा आता अमरेश्वराहून गुप्त व्हावे असा विचार श्रीगुरूंनी नंतर केला. त्यानंतर गंगानुजाने श्रीगुरूंची स्तुती स्तोत्रे गायली व मनोवेगाने जाण्याचा अनुभव घेऊन तो घरी परतला. 64 योगिनींनी श्रीगुरूंनी दुसऱ्या दिवशी मध्यान्ही पूजेला आले असताना ती सर्व हकीकत सांगून गुप्त होण्याचा निश्चय सांगताच त्यांनी त्यांचे पाय धरले व श्रीगुरूंशिवाय जगणे म्हणजे यमदूतांना बोलावणे अशी आपली स्थिती असल्याचे विनवले. तेव्हा आपण औदुंबरावर नेहमी राहू, कधी वाटेल तेव्हा माझ्या भेटीची इच्छा झाली की औदुंबराकडे जात जा, असा दिलासा श्रीगुरूंनी त्यांना दिला. तेव्हा कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर खमरपूर या स्थानी जो औदुंबर आहे तिथेच रोज पूजेला जाण्याचे त्या 64 योगिनींनी ठरवले. त्या ठिकाणी योगिनींनी श्रीगुरूंची पूजा केली. त्या औदुंबराखाली जप किंवा अनुष्ठान करण्याचे पाप, ताप, दैन्य, भीती आदी व्याधी व क्लेश सर्व काही दूर होईल असा आशीर्वाद श्रीगुरूंनी दिला व तेथून निघून गेले. गाणगापूरला प्रकट झाले. दत्तगुरूंच्या साधनेत उपासने औदुंबरापासूनच अनेकांना आश्चर्यकारक फळ मिळाले आहे. श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकश्यपूच्या वधानंतर त्याला राज्यावर बसवले. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराची वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रयांनी दर्शन दिले व ज्ञानबोध केला. प्रल्हादास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्याकृती धारण करून श्री दत्त चरणावर कमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईल असे माझे वचन आहे. दत्त भविष्यात घडणाऱ्या घटना जाणतात. त्यांच्यासमोर आपण अगदी क्षुद्र असतो. पत्रिकेत अनिष्ट काळ असे जरी दाखवले असले तरी गुरुदेव त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचवण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्याचा कर्मक्षय करून त्याला पुनर्जीवन देतात. तसेच अवतारी पुरुष त्यांच्या आश्रितांचे दुःख दूर करून त्यांच्या व्याधी कमी करून त्यांना पुनर्जन्म प्रदान करतात.
दत्तात्रय प्रभू त्यांच्या भक्तांना प्राणशक्ती देऊन त्यांचा नित्य निवास असणाऱ्या औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारा आपल्या भक्तांचे रक्षण करतात. अल्पबुद्धीचे साधक मात्र असे समजतात की त्यांच्या शरीरातील प्राणशक्तीमुळे ते जिवंत आहेत. खरे तर प्राणशक्ती औदुंबर वृक्षातून निघून भक्तांच्या शरीर व्यवहार उत्तमपणे पार पाडू शकते. भक्त मरणावस्थेत असल्यास त्या क्षणी औदुंबर वृक्षातून निघालेली प्राणशक्ती भक्ताच्या शरीरात प्रतिष्ठित होऊन भक्तांचे आयुष्य थोडे वाढते. ही प्राणशक्ती परिपूर्ण असते, कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये सूक्ष्म रूपाने दत्तात्रय असतात. औदुंबर हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरींचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.